कर चुकवून आणलेली 8,43,45,000 रुपये किमतीची गुटखा बनविण्यासाठी लागणारी सुपारी व तंबाखू राहुरी परिसरातून जप्त. स्थानिक गुन्हा शाखा अहिल्यानगरची कारवाई. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की दिनांक 27/8/2025 रोजी पथकातील पोलीस अधिकारी व अंमलदार असे राहुरी पोलीस ठाण्या हद्दीमध्ये अवैध धंद्यांची माहिती काढत असताना किरण कुमार कबाडी, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हा शाखा अहिल्यानगर यांना गुप्त बातमीदाराच्या मार्फत माहिती मिळाली की गुटखा बनविण्यासाठी लागणारी सडलेली लाल रंगाची सुपारी, तंबाखू असे अवैधरित्या कर्नाटक या ठिकाणी आणून तेथून गुजरात राज्यामध्ये गुटखा बनविण्यासाठी शासनाचा कर चुकवून व बनावट बिले तयार करून जात असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. त्यानुसार पथकास बातमीची माहिती देऊन सापळा रचून कारवाई करण्याबाबत सूचना देण्यात आल्या. पथकाने बातमीतील हकीकतीप्रमाणे चिंचोली तालुका राहुरी गावाच्या शिवारात हॉटेल महालक्ष्मी चौधरी पॅलेस येथे सापळा रचून वाहने व ट्रक ताब्यात घेण्यात आले आहे. ट्रक चालकांकडून मिळून आलेली सडलेली लाल सुपारी व तंबाखू ही कर चुकवून व बनावट बिले तयार करून आणली असल्याची प्रथमदर्शनी दिसून येत असल्याने 6,17,85,000 रुपये किमतीची 2,05,950 किलो लाल सुपारी, 15,60,000 रुपये किमतीची 7,800 किलो तंबाखू व 2,10,00,000 रुपये किमतीची 13 वाहने असा एकूण 8,43,45,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून मिळून आलेली सुपारी व तंबाखूबाबत खात्री करून कारवाई करण्याबाबत राज्य कर सह आयुक्त वस्तू व कर सेवा विभाग अहिल्यानगर यांना पत्रव्यवहार करण्यात आला असून पुढील कारवाई वस्तू आणि कर सेवा विभाग अहिल्यानगर यांच्यामार्फत करण्यात येत आहे. सदरची कारवाई श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा शाखेचे अधिकारी व अंमलदार यांनी केली आहे.